नमस्कार मित्रांनो रामकृष्णहरी श्री स्वामी समर्थ आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत याबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता सगळ्यांच्याच मनात असते परंतु भीती आणि शंकेमुळे कोणीही स्पष्टपणे विचारत नाही आज आपण सांगणार रा आहोत राशीच्या आधारे तुमच्या मृत्यूची संभाव्य वय त्या आजारांची माहिती जी तुम्हाला त्रास देऊ शकतात आणि त्या कटुसत्यांचा उलगडा ज्यांची वेळेत जाणीव होणे आवश्यक आहे हा व्हिडिओ फक्त एक भविष्यवाणी नाही तर एक इशारा देखील आहे जेणेकरून तुम्ही वेळे स्वतःमध्ये सुधारणा करू शकता तर चला सुरुवात करूया आजच्या या रहस्यमय प्रवासाची पण लक्षात ठेवा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा कारण शेवटी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत या सगळ्या समस्यापासून मुक्तीचे उपाय पण त्याआधी मित्रांनो जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती सदैव राहावी तर या व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा चला तर मग सुरुवात करूया मेष राशीपासून नंबर एक मेष राशीचे राशी लोक तेजस्वी आत्मविश्वाशी आणि धोका पत्करणारे असतात त्यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांची हिंमत पण हीच हिंमत कधीकधी त्यांच्यासाठी प्राणघातकसुद्धा ठरते या राशींच्या लोकांचा मृत्यू प्रामुख्याने वेगवान अपघात किंवा तणावामुळे होणाऱ्या हृदयविकाराच्या झटक्यामुळे होतो जर कोणी मेष राशीचा व्यक्ती सतत ॲडव्हेंचरच्या मागे लागलेला असेल आणि आरोग्याकडे दुर्लक्ष करत असेल तर त्याचा मृत्यू साठ ते अडुसष्ट वर्ष दरम्यान होऊ शकतो पण जर त्यांनी आपली ऊर्जा ध्यान योग व संयमात गुंतवली तर ते आरामात ऐंशी वर्षापर्यंत जगू शकतात मेष राशी अग्नितत्वाची राशी आहे म्हणूनच या लोकांमध्ये क्रोध बेचैनी व मानसिक अस्थिरता जास्त असते जर ही अग्नी संतुलित असंतुलित झाली तर उच्च रक्तदाब डोक्याला उष्णता आणि तणावजन्य आजार होतात या राशीसाठी सूर्यास्ताच्या वेळी घरात शुद्ध देशी तुपाचा दिवा लावावा सूर्याला पाणी अर्पण करावे आणि थोडा वेळ ध्यान करावे नियमित शीतली आणि अनुलोम विलोम प्राणायाम हे या लोकांसाठी अमृता समान आहेत म माथ्यावर चंदनाचा टिळा लावणे हे देखील फार शुभ मानलं गेलं आहे जे मानसिक शांतता देते आणि शरीरातील उष्णता नियंत्रित करते नंबर दोन वृषभ राशी वृषभ राशींचे लोक स्थिर खाण्यापिण्याचे शौकीन व आरामप्रिय असतात पण त्या त्यांचा सर्वात मोठा धोका म्हणजे अधिक खाणे कमी हालचाल आणि आळस डायबेटीस बी पी थायरॉइड यासारखे आजार त्यांच्या आयुष्यातील वय कमी करू शकतात या लोकांचा मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षादरम्यान होण्याची शक्यता असते पण जर त्यांनी आहारातील संयम ठेवला आणि नियमित व्यायाम केला तर ते नव्वद वर्षापर्यंतही जगू शकतात वृषभ ही, शकता। ही पृथ्वी तत्वाची राशी आहे त्यामुळे त्यांच्या शरीरात स्थूलता आणि चढपणा लवकर येतो त्यांना आळस लवकर ग्रासतो म्हणून नियमित योगासने व्यायाम आणि शारीरिक श्रम अत्यावश्यक आहे सूर्यनमस्कार आणि कपालभाती ही योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत प्रत्येक सकाळी खुल्या आकाशाखाली वीस मिनटे चालणे शरीराला ऊर्जा देते आणि मनालाही प्रसन्न करते नंबर तीन मिथून राशी मिथून राशीचे लोक बुद्धिमानी उत्साही आणि चंचल स्वभावाचे असतात पण हीच चंचलता आणि खूप विचार करण्याची सवय त्यांना मानसिकदृष्ट्या थकवते त्यांना तणाव डिप्रेशन आणि न्युरोलॉजिकल डिसऑर्डरचा धोका जास्त असतो त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो पण जर ध्यान व मेडिटेशनचा अवलंब केला तर ते ऐंशी वर्षाहून अधिकही जगू शकतात मिथून ही, ही वायु तत्वाची राशी आहे त्यामुळे त्यांच्या सब बाबामध्ये चंचलता अनिर्णय आणि अस्थिरता असते त्यांची बुद्धी व संवाद हे त्यांचे बलस्थान असले तरी तीच ऊर्जा जर असंतुलित झाली तर तणाव बेचैनी निद्रानाश व मानसिक विकार होतात त्यांच्यासाठी अनुलोम विलोम व भ्रामरी प्राया प्राणायाम खूप फायदेशीर असतात कारण ते मेंदूला शांत करतात आणि मनाला संतुलनात ठेवतात नंबर पाच कर्कराशी कर्कराशीचे लोक भावनिक घरगुती आणि संवेदनशील असतात त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे भावनिक ओझं हे ओझं हळूहळू मानसिक व शारीरिक आजारावर निर्माण आजार निर्माण करते कॅन्सर फुप्फुसांचे आजार डिप्रेशन आणि निद्रानाश यांची शक्यता जास्त असते त्यांचा मृत्यू साठ ते सत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो पण जर त्यांनी आत्मवि व स्थिरता विकसित केली तर ते जगू शकतात कर्क ही जलतत्त्वाची राशी आहे आणि त्यामुळे हे लोक पटकन वाहून जातात दुसऱ्यांच्या गोष्टी मनाला लावून घेतात हे भावनिक असंतुलनच त्यांच्या आरोग्यावरती परिणाम करते त्यांच्यासाठी योगनिद्रा मौन ध्यान आणि दीर्घ शोषण प्राणायाम अतिशय उपयुक्त आहेत गर्भाशयील तणाव आणि अस्थिरता कमी करण्यासाठी दीर्घ श्वास घेणे आणि सोडणे अत्यंत उपयुक्त आहे नंबर पाच स्नेहराशी स्नेहराशींचे लोक नेतृत्व गुण असलेले प्रभावशाली आणि ताकदवान असतात पण त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अहंकार हार्ट अटॅक आणि जास्त उच्च रक्तदाब आणि लिव्हरचे आजार यांची शक्यता जास्त असते त्यांचा मृत्यू ते वयाच्या दरम्यान होऊ शकतो पण जर त्यांनी आपली ही मी भावना कमी केली तर ते नव्वद वर्षापर्यंत जगू शकतात स्नेह हो ही अग्नि तत्वाची राशी आहे त्यामुळे त्यांच्या राग अहंकार आणि हृदयावर ताण निर्माण करणाऱ्या प्रवृत्ती दिसून येतात त्यांच्यासाठी सूर्यनमस्कार उज्जाई प्राणायाम आणि त्राटक खूप फायदेशीर आहे हे त्यांना बळकटी देतात आत्मबल वाढवतात आणि क्रोध नियंत्रित करतात नंबर सहा कन्या राशी कन्या राशीचे लोक शिस्तप्रिय विश्लेषक आणि परिपूर्णतेच्या मागे लागलेले असतात पण हे खूप विचार करतात इतकं की शरीरच आजारी पडते त्यांना पचनसंस्था मायग्रेन आणि त्वचे संबंधित विकार जास्त त्रास देतात त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो पण जर त्यांनी चिंता करणे थांबवले तर ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतही निरोगी राहू शकतात त्यांच्यासाठी विचार संपन्नता आणि शरीरातील नको असलेल्या ऊर्जेचे शुद्धीकरण आवश्यक असते कपालभाती आणि नाळी शोधन प्राणायाम त्यांच्यासाठी फार लाभदायक आहे दररोज सकाळी पंधरा मिनटे वज्रासन आणि हळूहळू चालणे खूप उपयोगी ठरते रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात सेंदे व मीठ टाकून पाय धुणे मनाची शांतता व चांगली झोप देण्यासाठी चमत्कारिक उपाय आहेत नंबर सात तुळराशी तुळराशीचे लोक संतुलित कलात्मक आणि ज्ञान न्यायप्रिय असतात पण त्यांच्या कमजोरी म्हणजे निर्णय घेण्यात अडचण व इतरांना खुश करण्याना करताना स्वतःला हरवून बसणे किडनी युनिनरी सिस्टीम आणि हार्मोन समस्या या लोकांसाठी खतरनाक ठरू शकतात त्यांचा मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षादरम्यान होण्याची शक्यता आहे पण जर हे लोक स्वतःच्या प्राथमिकता ठरवायला शिकले तर हे नव्वद वर्षापर्यंत जगू शकतात तूळ राशी ही तत्वाची रास आहे हे लोक प्रत्येक गोष्ट संतुलित ठेवण्याचा प्रयत्न करतात पण जेवणा जेव्हा जीवनात असंतुलन निर्माण होते मग त्या नात्यामध्ये असो किंवा विचारामध्ये तेव्हा त्यां जे मन अस्थिर होते याचा थेट परिणाम त्यांच्या आरोग्यावर होतो या लोकांसाठी शरीर आणि मन दोन्हीमध्ये संतुलन राखणे अत्यंत आवश्यक आहे नाडी नाडीशोधन प्राणायाम आणि अनुलोम निलोम हे त्यांच्यासाठी सर्वोत्तम मानले गेले आहेत कारण हे वायुतत्व नियंत्रित करतात आणि मानसिक स्थिरता देतात त्याचबरोबर ताडासन आणि त्रिकोणासन यांसारखी योगासने शरीराला संतुलनात ठेवतात आणि पाठी व किडनी क्षेत्रात ऊर्जेचा संचार करतात नंबर आठ वृशिक राशी वृशिक राशीचे लोक गूढ रहस्यमय आणि अत्यंत भावनिक असतात त्यांची ऊर्जा अत्यंत शक्तिशाली असते पण जर ती नियंत्रित नसेल तर ती आत्मविश विनाशाचं कारण बनते त्यांच्यात आत्महत्या विष घेणे डिप्रेशन आणि रहस्यमय आजारांचा धोका जास्त असतो त्यांचा मृत्यू सहज साठ ते सत्तर वयात होण्याची शक्यता असते पण जर ते ध्यान साधना आणि संयम पाळले तर ते पंच्याऐंशी वर्षापर्यंतही जगू शकतात वृषक ही जलतत्वाची राशी आहे आणि म्हणून त्यांच्या आत खोल भावनांचा ज्वार असतो ही अंतर्गत आरोग्यावर परिणाम करते आणि या राशीचे लोक लवकर गुप्त आजार प्रजनन तंत्र मूत्रमार्ग आणि हार्मोनल समस्यांनी ग्रासले जातात मूलबंद शीतली प्राणायाम हे त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर मानले गेले आहेत कारण ते केवळ ऊर्जा संतुलन करत नाही तर राग व आवेगीही नियंत्रित करतात त्याचबरोबर भुजंगासन आणि सेतुबंधासन ही योगासने त्यांच्यासाठी शरीराच्या त्या भागाला बळकटी देतात जिथे ऊर्जा सर्वाधिक केंद्रित असते वृश्चिक राशींच्या लोकांनी दररोज सकाळी सूर्योदयाच्या आधी पंधरा मिनिटे एकांतात बन ध्यान करावे जेणेकरून ते त्यांच्या अंतरंगातील शक्तीला ओळखू शकतील आणि योग्य दिशा देऊ शकतील नंबर नऊ धनुराशी धनुराशीचे लोक फिरायला शिकायला जीवन खुल्या मनाने जगायला आवडणारे असतात त्यांच्यात साहस व जोखीम घेण्याची प्रवृत्ती असते जी अपघात व संसर्गासारख्या समस्यांमुळे त्यांचा मृत्यू होण्याचे कारण ठरू शकते त्यांचा संभाव्य मृत्यू सत्तर ते ऐंशी वर्षादरम्यान होऊ शकतो पण जर सतर्क बाळगली तर हे लोक नव्वद वर्षापर्यंतही सहज पोचू शकतात धनु ही, ही अग्नितत्वाची रा अशी आहे परंतु अनेक वेळा जोश व बेफिक्रीमुळे हे लोक स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात धनुराशींच्या लोकांना मांड्या लिव्हर लट्ठपणा डायबेटीज आणि यकृताचे आजार लवकर होऊ शकतात विशेषतः जेव्हा हे स असंयमी जीवनशैली जगतात त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ऊर्जा केंद्र नियंत्रित करणे आणि शरीराला लवचिक बनवणे त्रिकोणासन उष्ट्रासन आणि पवनमुक्त आसन यांसारखी योगासने त्यांच्या जांगावरील ताथरटा आणि उपयुक्त आहे अनुलोम विलोम व भ्रामरी प्राणायाम हे त्यांच्या अस्वस्थ मनाला शांत करतात तसेच आहारात हलका सात्विक आणि कमी तळलेले पदार्थ हे त्यांच्यासाठी अमृता समान आहेत नंबर दहा मकर राशी मकर राशीचे लोक कर्मट व्यवहारिक आणि शिस्तप्रिय असतात त्यांची सर्वात मोठी समस्या म्हणजे जबरदार जबाबदाऱ्यांचे ओझे आणि भावना दाबून ठेवणे त्यांना हाडाचे विकार सांधीवात रोग आणि दीर्घकालीन आजार होण्याची शक्यता असते त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयाच्या दरम्यान होऊ शकतो पण थोडं हसणं शिकले व त्यांचे त्या शिकले तर त्यांचे दीर्घायुष्य नक्की आहे मकर ही पृथ्वी तत्वाची राशी आहे आणि म्हणून त्यांच्या स्वभावामध्ये स्थिरता मेहनत शिस्त आणि जबाबदाऱ्या दिसून येतात त्यांच्यासाठी शरीर मजबूत करणे आणि मनाला लवचिक ठेवणे अत्यंत ताडासन, ही आवश्यक आहे वज्रासन आणि योगासने मकर राशीसाठी खूप फायदेशीर आहेत जी केवळ कणा बळकट करत नाहीत तर संपूर्ण शरीराला संतुलन देतात नाडी शोधन आणि बासरी का प्राणायाम या लोकांसाठी उपयुक्त आहे कारण त्या शरीरातील थकवा आणि विषारी घटक बाहेर टाकतात मकर राशीच्या लोकांनी किमान दररोज एकदा तरी मोबाईल किंवा कामाशिवाय स्वतःसोबत खुले आकाशाखाली काही वेळ घालवावा जेणेकरून त्यांना मानसिक संतुलन मिळेल नंबर अकरा कुंभराशी कुंभराशीचे लोक नवन्वेशी विचारशील आणि समाजसुधारक असतात त्यांचा मेंदो सतत काहीतरी नवीन विचार करत असतो पण या प्रक्रियेत शरीराकडे दुर्लक्ष होते त्यामुळे रक्ताभिसरण नसा ब्रेन स्ट्रोक हे त्यांच्या मृत्यूचे प्रमुख कारण होऊ शकतात त्यांचा सरासरी मृत्यू सत्तर ते ऐंशी वयात होतो परंतु तंत्रज्ञान व आयुर्वेदाच्या सहाय्याने ते नव्वद पार जाऊ शकतात कुंभ ही वायुतत्वाची राशी आहे म्हणून त्यांचे विचार तीव्र संकल्पना त्यामध्ये मौलिकता आणि स्वभावामध्ये स्वतंत्रतेची तीव्र इच्छा दिसून येते कुंभ राशींच्या लोकांना नसा बीपी हृदय टाचांचे दुखणे पाय आणि मज्जासंस्थेची संबंधित आजार लवकर होऊ शकतात त्यांच्यासाठी शरीर आणि मन दोन्हींचं संतुलन आवश्यक आहे वृक्षासन आणि शवासन ही योगासने त्यांच्यासाठी अत्यंत फायदेशीर आहेत कारण ती शरीराला स्थिरता एकाग्रता व विश्रांती देतात अनुलोम विलोम आणि भ्रामरी प्राणायाम त्यांच्या बेचैनी व तणावाला शांत करतात नंबर बारा मीन राशी मीन राशीचे लोक भावनिक दयाळू आणि आध्यात्मिक असतात त्यांची सर्वात मोठी कमजोरी म्हणजे अतिकल्पनाविलास त्यांना लिव्हर विकार भावनिक ताण आणि मानसिक भ्रम यांसारख्या समस्या होतात त्यांचा मृत्यू पासष्ट ते पंच्याहत्तर वयात होऊ शकतो पण जर हे सेवा आणि ध्यानात गुंतले तर शंभर वर्ष जगणे ही अवघड नाही मीन ही, ही जलतत्वाची राशी आहे आणि म्हणूनच हे लोक इतरांचे दुःख इतकं आत्मसात करतात की स्वतःच्या मानसिक व शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष करतात त्यांच्यासाठी सर्वात आहे भावनांना ठेवणे आणि शरीराला हळूहळू सक्रिय करणे आसन बालासन आणि मकरासन हे त्यांच्या मानसिक थकव्याला कमी करतात आणि मजा संस्थेला संतुलन देतात योग निद्रा आणि ओम जप ध्यान हे त्यांच्यासाठी अतिशय लाभदायक ठरतात कारण ते मनाला खोल विश्रांती देतात आहारामध्ये पाणी भरपूर असलेले आणि मानसिक शांतता देणारे पदार्थ जसे की मौसमी फळे हिरव्या भाज्या तुळशी किंवा अश्वगंधायुक्त चहा यांचा समावेश करावा तर मित्रांनो ही होती राशीनुसार संभाव्य मृत्यूचे वय आणि त्यांच्याशी संबंधित कटू सत्ते पण लक्षात ठेवा मृत्यू अटळ आहे पण जीवनाची दिशा तुमच्या हातात आहे तुमचं खानपान दिनचर्या विचार आणि कर्म तुमच्या आयुष्य कमीही करू शकतं आणि वाढूही शकतं जर हा व्हिडिओ तुम्हाला जागरूक करत असेल विचार करायला लावत असेल तर त्याला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका आणि कमेंटमध्ये मा जय माता लक्ष्मी नक्की लिहा धन्यवाद